Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळाली कॅम्प अगोदर पिंजऱ्याला बिबट्याची हुलकावणी, नंतर मात्र पिंजऱ्यातच झाला जेरबंद. पिंजऱ्याला हुलकावणी देणारा बिबट्या देवळालीत जेरबंद झालाय. देवळाली कॅम्प येथील आनंद रोड मार्गावरील नवजीवन सोसायटी लगत असलेल्या गोडसे मळ्यात अशोक गोडसे यांच्या शेतात लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झालाय. मात्र या परिसरात अजूनही मादी व तिचा बछडा मुक्त संचार करत असल्याने नागरिकांनी सांगितले. गेल्या काही महिन्यापासून आनंद रोड मार्गावरील नवजीवन सोसायटीच्या लगत असलेल्या नाल्यात बिबट्याचा वावर हा नियमित होता. तेथील नागरिकांना अनेकदा त्याचे दर्शन झाले होते. परिसरातील अनेक पाळीव प्राणी त्यांनी भक्ष्य केले. त्यामुळे येथील सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ पगारे यांनी वन विभागाला पिंजरा लावण्याबाबत मागणी केली. त्यानुसार गेल्या 8 दिवसापासून वन विभागाने अशोक तुकाराम गोडसे यांच्या मळ्यात पिंजरा लावला. बुधवार दिनांक 12 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास भक्ष्याच्या शोधात बिबट्या पिंजऱ्यात अडकला. त्याच्या डरकाडीने परिसरात खळबळ उडाली. तातडीने नागरिकांनी वन विभागाला याची माहिती दिली असता वन विभागाचे अधिकारी विजय पाटील सह अशोक खानझाडे, अंबादास जगताप, पांडुरंग भांगरे घटनास्थळी आले. त्यांनी बिबट्या जेरबंद झालेला पिंजरा ताब्यात घेऊन नाशिक येथील गंगापूर रोपवाटिकेमध्ये हलविला. 2 वर्षाचा बिबट्या जरी जेरबंद झाला असला तरी अद्यापही या परिसरात बिबट्याची मादी व तिचा बछडा मुक्तपणे संचार करीत असल्याचा नागरिकांचा दावा आहे. त्यांना पकडण्यासाठी वन विभागाने पुन्हा या परिसरात दुसरा पिंजरा लावावा अशी मागणी अशोक गोडसे, सिद्धार्थ पगारे, गौतम गजरे, दर्शन गोडसे, पवन गजरे, मिथिलेश गरुड, दीपक गोडसे, प्रभाकर गोडसे, शंतनू ठोंबरे, सुयश गोडसे, किरण बेरड सह स्थानिक नागरिकांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, देवळाली कॅम्प, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.